हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत दक्षिण मुंबईला. तर दक्षिण मुंबईमध्ये आज आपण जाणार आहोत खेतवाडीमध्ये. तर खेतवाडीमध्ये आपल्याला माहिती आहे की मुंबईतल्या नाहीतर महाराष्ट्रातल्या उंच उंच गणेश मूर्ती असतात. तर आपण आज सर्व गणपती आज कव्हर करणार आहोत. तर खेतवाडीचा महाराजा, खेतवाडीचा गणराया, खेतवाडीचा मोरया हे सर्व आपण गणपती बघू. तर आता आपण आलो आहे साऊथ मुंबईच्या राजाला. तर बघूया आता मूर्ती कशी आहे. दक्षिण मुंबईचा राजाला मानलं जातं. तर बघूया आपण दक्षिण मुंबईचा राजा. आता आपण आलो आहे खेतवाडीच्या गल्ली क्रमांक 5. तर पाचव्या गल्ली चाललो. तर बघूया इथे मूर्ती कशी आहे. तर आता आपण आलो आहे खेतवाडी चाळ क्रमांक 4. तर बघूया आता मूर्ती कशी आहे. तर आता आपण निघालो चौथी गल्लीमधून. आता आपण जाऊ पुढे. तर बघूया आता कोणती मूर्ती आहे. आता आपण चाललो आहे खेतवाडीच्या महाराजाला, जी मूर्ती आहे 28 फुटाची. तर बघूया खेतवाडीचा महाराजा कसा आहे. खेतवाडीचा महाराजा हा बसतो खेतवाडी चाळ क्रमांक 2. तर आपण जाऊया खेतवाडीच्या महाराजाला.
आता आपण चाललो आहे मुंबईच्या सम्राटला. इथे थोडी मोठी मूर्ती आहे, तर बघूया मुंबईच्या सम्राटची मूर्ती कशी आहे. आता आपण आलो आहे मुंबईच्या महाराजाला जी खेतवाडी 6व्या गल्लीमध्ये आहे. आपण पास घेतलेले आहे. आणखी खूप मुंबईच्या सम्राटला चाललो आहे, सॉरी, आपण खूप गर्दी आहे इकडे, तर आपण पास घेतले आहे. तर बघूया मूर्ती कशी आहे. बघू शकतो आपण, खूप सुंदर डेकोरेशन आहे हे मुंबईच्या गणपतीचं. ठीक आहे, तर पास दिले आपण. खेतवाडी 6वी गल्ली, मुंबईचा सम्राट. तर आता आपण निघालो आहे मुंबईच्या सम्राटकडून खेतवाडी 6वी गल्ली. आतमध्ये गर्दी नव्हती, पण इथे बाहेर खूपच अडवून ठेवलं होतं. तर आता आपण जातो आता पुढच्या गणपतीकडे. आता आपण आलो आहोत तिसरी क्रॉस लेन खेतवाडीचा चौकाकरता. इथे 34 फुटाची मूर्ती आहे, तर बघूया मग.
आपण आलो खेतवाडी चौथ्या गल्लीमध्ये. कदाचित इकडे वर्ल्ड कपची थीम असावी. तर बघूया गणपती कसा आहे. खूप सुंदर मूर्ती होती त्या गणपती बाप्पाची. वर्ल्ड कपच्या पोझिशनमध्ये जो घेतला, जो वर्ल्ड कप जो उंदीर मामाने घेतला होता तो खूपच छान होता. आता बघूया आपण दुसऱ्या गणपतीकडे. आता आपण होतो खेतवाडीच्या मोर्याला. खेतवाडी सातवी गल्ली. खूप सुंदर मूर्ती आहे खेतवाडीचा मोर्याची. जशी हातात जेने पकडलं आहे ती खूप सुंदर होतं आणि एका पायावरती आहे ती. आता आपण जाऊया पुढच्या गणपतीला.
खूप सुंदर मूर्ती होती, एका पायावरती होती. वैशिष्ट्य म्हणजे याचा देखावा खूप सुंदर होता. तर आता आपण जाऊया पुढच्या गणपतीकडे. आता आपण आलो खेतवाडीच्या चिंतामणीला. तर याचा प्रवेशद्वार बघितलं आपण, खूप सुंदर होतं. आता बघूया आपण मूर्ती कशी आहे.
आता मुंबईच्या महाराजाला आलो आहे. पास घेतला इकडे पण, सगळीकडे पास घ्यावं लागतं कारण गर्दी बघू शकतो आपण, खूप गर्दी आहे इथे, खूप वेळ लागेल मूर्तीला. आणि आता मुंबईच्या महाराजामधून आपण जाऊ दुसरीकडे. आता बघू मुंबईच्या महाराजाची मूर्ती जी खूप प्रसिद्ध आहे, 45 ते 47 फुटाची गणपतीची मूर्ती आहे. आता मुंबईच्या राजावर निघालो आपण. आता आपण पुढे चाललो आहे. खूप सुंदर मूर्ती होती मुंबईच्या राजाची. आता बघूया आपण कोणत्या गणपतीला जातोय. आता आपण आलो आहे माझ्या फेवरेट गिरगावच्या राजाला. खूप वर्षापूर्वी आलेलो इकडे मी. आणि इकडे खासियत म्हणजे ही मूर्ती शाडू मातीची असते आणि खूप देखणी मूर्ती असते पहिल्या म्हणजे. तर आता बघूया आपण गिरगावचा राजा यावर्षी कसा आहे.